नमस्कार मंडळी, चला तर मग तुम्हाला शॉर्ट्समध्ये म्हटल्याप्रमाणे आज मी एक Vlog घेऊन आलेली आहे. गोष्ट आहे आमच्या सगळ्यात लहान बहिणीच्या लग्नाची. तयारी बरेच दिवसांपासून सुरू झाली होती. मेहंदीचा कार्यक्रम आम्ही सुरू केला, छान असं डेकोरेशन केलं होतं. आमच्या गावच्याच एका मैत्रिणीने छान अशी मेहंदी काढलेली आहे. तुम्ही बघू शकता नवरा नवरीची नावं आहेत स्वप्नाली आणि महेश. आमच्या शेंडेफळाकडं सुंदर असा अम्ब्रेला ग्रीन शेडमध्ये जाणारा ड्रेस आहे, तो तिने वेअर केला होता. ती खूप गोड दिसत होती आणि अशा प्रकारे आम्ही सर्वांनी तिला वेगवेगळ्या पोजेस सांगून तिच्याकडून हे शूट करून घेतलं आणि यामध्ये बराच वेळ गेला, त्यामुळे आम्ही सर्वांनी झोपेतच कशीबशी आमच्या हातावर मेहंदी काढून घेतली होती. मी तर अगदीच गोलाकार चंद्र काढला होता. छान हिरवा चुडा आणि मेहंदी खूप खूप छान दिसतं. तर अशा प्रकारे मेहंदीचा कार्यक्रम मस्त पार पडला आणि दिवस उजाडला तो म्हणजे साखरपुडा आणि हळदीचा. बॉटल ग्रीन रंगाच्या साडीमध्ये आमची बाहुली खूपच सुंदर दिसत होती. आमच्या छोट्याशा करवलीने सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे हळदीमध्ये. वर ही छोटीशी करवली मागते मांगटिका.
काय पाहिजे? कुठे लावणार?
सर्व चिल्ली पिल्ली जी होती त्यांच्यासाठी आम्ही मांगटिका घेतला होता मार्केटमधून. अशा प्रकारे आमच्या स्वप्नालीने छान आंबा कलरची साडी नेसली होती, त्यावर जे लिंबू कलरचे हळदीचे दागिने मी स्वतः तयार केले आहेत. तुम्हाला कसे वाटले हे नक्कीच कळवा. लग्नादिवशी पैठणी साडी पैठणी रंगामध्ये घेतलेली होती आणि फायनली स्टेजवर जाण्याची वेळ येते आणि सगळ्यांची घाईगडबड सुरू होते की बाशिंग बांधायचं आहे, मुंडावळ्या बांधायच्या आहेत. ते मला जितकं शूट करता आलं तितकं मी केलेलं आहे. स्टेजचं डेकोरेशन पेस्टल शेडमध्ये फ्लावर लाईटिंगने केलेलं होतं, जे नवरा नवरीच्या ड्रेसला अगदी कॉम्प्लिमेंट करत होतं. अशा प्रकारे भरगच्च असा लग्न समारंभ सोहळा पार पडलेला आहे. प्रत्येक लग्नामध्ये काही असा मजेशीर भाग असतो. मुलाकडच्यांनी आधीच ठरवलं होतं की मुलाला त्यांनी उचलून घेणार आहेत आणि मग वरमाला घालण्याचा कार्यक्रम होणार आहे. पण भटजींनी म्हटल्याप्रमाणे आणि काही वरिष्ठांच्या सांगण्याप्रमाणे नवरोबाला खाली उतरवलं गेलं आणि छान असा वरमालाचा कार्यक्रमसुद्धा इथे पार पडलेला आहे. प्रोफेशनल व्हिडिओग्राफर, प्रोफेशनल फोटोग्राफर आणि त्याबरोबर मी घरचा फोटोग्राफर असे तिघेसुद्धा आम्ही वेगवेगळ्या अँगलने तिथे शूट करत होतो.
आणि आमचं शेंडेफळ शेवटी करवलीची जी कामं सगळी होती ती करून इतकं दमलं होतं की खुर्चीवर बसली होती आमची सरू. आणि मी तिला विचारलं की हातावर काय लिहिलेलं आहे बाळा मेहंदीमध्ये, तर तिला ते आठवत नव्हतं की काय लिहिलेलं आहे, कारण की ती छान अशी झोपत होती मेहंदी काढतेवेळी, अशी रंगलेली आहे तिच्या हातावर. तर मी म्हणाले काय लिहिलेलं आहे?
दाखव, असं दाखव. मावशीची कलवली.
तर अशा प्रकारे छान असा लग्न समारंभ पार पडलेला आहे आमच्या लहान बहिणीचा. तर तुमच्या सगळ्यांसोबत ही आनंदाची बातमी शेअर करायची होती. आम्ही दोघी भेटलो तर कायम आमचा कॅमेरा ऑन राहतो, कारण की आम्ही खूप सारे छोटे छोटे व्हिडिओ घेत असतो एकमेकांसाठी. तर या करवलीसोबत मला व्हिडिओ शूट करायला खूप मज्जा येते, कारण की खूप गुणी बाळ आहे आमचं. चला तर मग मंडळी, I hope तुम्हाला आजचा छोटासा Vlog आवडला असेल. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.